हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
थोडी जास्त द्या आता.
तर आपला हा सिंहगड ट्रिपचा दुसरा भाग आहे आणि गड चढून निम्म्यापर्यंत आल्यानंतर खूप भूक लागली होती आणि अचानक पाऊस आल्यामुळे मग इथेच भेळ घेत होतो. तिथंच रेनकोट घेतले आणि अर्णवच्या मापाचा रेनकोट नव्हता, तर हा तो बुजगावण्यासारखा दिसत होता.
हा, पाणी पडते का? काढ.
तो तो त्याला आवडत नव्हता तरी पण, कारण सर्दी ती होईन आणि पाऊस पण खूप होता, कारण 5-5 मिनिटालाच लगेच येत होता जात होता आणि धुकं भरपूर होतं आणि पाऊस हा कंटिन्यू चालू होता आणि जसं काय महाबळेश्वरात किंवा थंड हवेच्या ठिकाणी गेल्याचा फील येत होता.
तुझा टाक यात सॅकमध्ये.
इतकं छान वातावरण झालं होतं.
गंडवा गंडवा मलाच गंडवा तुम्ही. मी गावाला गंडवा, तुम्ही मला गंडवा.
इथं असं छान वातावरण झालेलं आणि भेळ पण होती, गरम भजी होते पण. आणि मग आम्ही एक फुल भेळ घ्यायचं ठरवलं आणि तिघांनी तीन ह्याच्यात घेतले आणि छान असं एका ठिकाणी उभं राहून मस्त खाल्ली आणि खाण्याला खूपच मजा वाटत होती आणि जावंसच वाटत नव्हतं आणि दिवस कधी गेला हे तर आम्हाला समजलंच नाही. आणि मी पहिल्यांदाच आलते, याच्या आधी काही आले नव्हते, कारण पुण्यात असून पण कधी असं योग आला नाही. आणि अर्णवला तर भूक लागली होती, थंडी वाजत होता, थंडीने इतका कुडकुडत होता. रेनकोट एवढा मोठा होता की काय व्हायचं त्याला ती वरतीची टोपी त्याच्या डोळ्यावरती यायची आणि त्याला ते इरिटेट व्हायचं, त्याला नको घालायचा होता, पण आता कसं मजबुरी. आणि इथेच एका ठिकाणी उभं राहून भेळ खाल्ली, कारण चालत चालत आणि खूप पाय असं थकल्यासारखं होत होतं, त्यामुळे शांत आणि खालून आलेलो, त्यामुळे खूप दमलेलो होतो आणि अर्णव पण सोबत होता आणि असं वाटलं नव्हतं, कारण आम्ही जिथं घरी तिथं थांबलेलो होतो तिथं काय बिलकुल पाऊस नव्हता आणि अचानक असं वातावरण निर्माण झालं आणि खूप छान धुकं, पहिल्यांदाच इतकं छान लोणावळ्याला आल्यासारखं फील झाला. आणि आपलं गड पण पाहून झाला. अर्णवला थोडीशी माहिती भेटावा या हेतूने चालतो.
आता लागलं तरी मला.
चल अर्णव, चल. इकडे इकडे माझ्याकडे चल. वन विभाग विश्राम गृह इथे. हो.
करायला गेलं चार येते मोठी बारक
घ्यायचंच कशाला ना. होय, हा पाऊस गेलाय का?
पाऊस गेलाय, पाऊस आल्यावर लाव.
हे बघा समोर.
कोला आहे इथं, कोला.
हा म्हणजे
कोला कोला. आणि धुवा.
जर घाला तोंड काढ.
पप्पाला दे मग.
पप्पा, तुम्ही घाला.
मला नाही घालायचं, मा आहे माझ्याकडे. जा ना पूर्ण मुंबई सोबत.
एवढं छान केलेलं.
ऐका, आता लक्ष द्या एका 2 मिनिटं सगळे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की, पार्वती पते हर हर.
जय.
तुम्ही ज्या गडावरती आलात, गडाचे नाव गड कोंढाणा असताना इथून समोर आपल्याला एक किल्ला दिसतो. गडाचे नाव आहे पुरंदर. पुरंदर गडाचा तह झाला. पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजा जयसिंग व दिलेर खान यांनी 80,000ची फौज घेतली.
पुढे थांब,
पुरंदर गडाला वेढा घातला.
पुढे जा ना अजून थोडं.
पुरंदरच्या तहामध्ये महाराज काय म्हटले? पुरंदर गडाला नखा इतका धक्का लागता कामा नये, आम्ही देऊ तुम्हाला 23 किल्ले. महाराजांनी 23 किल्ले देण्याचा शब्द जो दिला होता, महाराज शब्द बदलणार नव्हते. शत्रूच्या हाती 23 किल्ले गेले. 23 किल्ले देण्याचं कारण काय होतं? पुरंदर किल्ला स्वराज्यामध्ये असणारी शिवभूमी होती, पवित्र ठिकाण होते. काय होते? पुरंदर गडावरती आपल्या स्वराज्याचे पहिले राजपुत्र म्हणजेच की संभाजी महाराजांचा जन्म झाल्यामुळे, जन्मस्थान किल्ला पुरंदर असल्यामुळे महाराजांनी शब्द दिला, एका गडाच्या बदली 23 देऊन पण पुरंदर गडाला नखा इतका धक्का लागता कामा नये. 23 किल्ले शत्रूच्या हाती गेले. 23 गडांमध्ये सगळ्यात बळकट किल्ला जो असा शत्रूच्या हाती गेला, गडाचं वर्णन कसं होतं? 22 गडांना मागे ठेवलं तरी तो एकटा किल्ला त्यांच्या 22 गडांसाठी जर उभा राहिला तर तो एकटा किल्ला असा होता, 22 गडांना नखा इतका धक्का लागून देणार नव्हता, इतकी त्या गडामध्ये ताकद होती.
पुढं जा ना थोडं, पुढं जा ना थोडं, थांब.
त्या गडाचे नाव गड कोंढाणा. तुम्ही ज्या गडावर आलाय हा किल्ला पुरंदरच्या तहामध्ये शत्रूच्या हाती गेला. या गडावरती राज्यकर्ता उदयभान राठोडला नेमण्यात आला. उदयभान राठोड एक हिंदू किल्लेदार होता, रजपूत किल्लेदार होता. हिंदू असून रजपूत असून त्याने मुघल धर्म स्वीकारला. औरंगजेब बादशाह यांनी उदयभानास बक्षीस पात्र गड कोंढाणा दिला. बक्षीस पात्र गड कोंढाणा मिळतात. स्वराज्याचा सगळ्यात महत्वाचा नियम मोडून उदयभान राठोड यानं राजस्थानवरनं 3 मुलींना बंदी करून गड कोंढाण्यावर घेऊन आला. मुलींची नावे कमल कुमारी, देवलदेवी, पद्मशिला. मुली गडावर बंदी केल्या. गडाचा सगळ्यात शेवटचा कोपरा, लोक आता त्याला हवा पॉईंट, वीट पॉईंट असे म्हणतात.
बुरुजाचे खरे नाव कलावंतिनी बुरुज ठेवले होते. त्या बुरुजाचे नाव सुद्धा शत्रूने ठेवले होते. ते ठेवण्यामागचं कारण होतं, त्याला कलावंतिनी बुरुज जे म्हटलं गेलं का, उंच असा कट्टा आहे, समोर 400-500 शत्रू सैन्य बसून त्या कट्ट्यावर नाचणाऱ्या मुलींची नाचगाणी पाहू शकतं. हे शत्रू सैन्य 400-500 बसेल इतकं समोर मैदान असताना त्यांनी ते नाचगाणी पाहण्यासाठी ठिकाण बनवलं. त्याला म्हटलं गेलं कलावंतिनी बुरुज. कलावंतिनी बुरुजावर मुलींची नाचगाणी चालू झाली. त्या कमलकुमारी, देवलदेवी आणि पद्मशिला यांची मूर्ती तुम्ही या ठिकाणी समोर पाहू शकता. इथे जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर याच त्या तीन मुली आहेत. त्या तीन मुलींना गडावर शत्रूने बंदी केलं होतं. त्या मुली गडावर बंदी केल्या. बंदी केलेल्या असताना इथे वरती जर तुम्ही नीट लक्ष दिलं, एक छोटासा टावर दिसतोय बघा धुक्यामध्ये. हा आपल्या गडाचा बाल्य किल्ला आहे. बाल्य किल्ल्यावर शत्रूचा हिरवा ध्वज फडकतोय आणि मुलींवरच्या अत्याचार ऐकताच जिजामातेंच्या हृदयामध्ये गड कोंढाणा बाणासारखा टोचतोय. आपल्याला इथून समोर राजगड दिसतो, तोरणा किल्ला, दोन्ही समाधीच्या बाहेर जायची गरज नाही, दोन्ही किल्ले इथून दिसतात. राजगडावरती जिजामातेंच्या हृदयामध्ये गड कोंढाणा बाणासारखा टोचू लागला. बाणासारखा टोचणारा किल्ला शिवबा. आज अष्टमी आहे, अष्टमीला निघायचं, नवमीला गड कोंढाणा ताब्यात घ्यायचा. किती दिवसाचा वेळ दिला? एका दिवसाचा वेळ दिला. लवकरात लवकर गड कोंढाणा ताब्यात घ्यायचा. महाराजांची लगबग चालू झाली. 300 सैनिकांची बैठक बसवली. समोरचा किल्ला कोण घेणार? एकही मावळा हो म्हणत नव्हता. महाराज काय म्हटले, आम्ही स्वतः निघतो गड कोंढाण्याच्या स्वारीवर. त्या काळामध्ये तानाजीराव मालुसरे यांच्या घरी आनंदाचा क्षण होता. आनंदाचा क्षण सगळ्यांना माहिती आहे, पण हा जो आत्ताचा दुःखद परिसर आहे त्याला दुःखद परिसर का म्हटलं जातं हे तुम्हाला मी लक्ष देऊन स्पष्टपणे सांगतो. लक्ष द्या, तुम्हाला समजेल. लोक खालनी आली, आता तुम्ही इकडे लक्ष देताय तर थोडेफार येणाऱ्यांवरती सुद्धा लक्ष द्या. लोक खालना आल्यावरती डायरेक्ट येणार समोर, इथं आल्यावरती इथं फोटो काढणार, इथं दर्शन घेणार. दर्शन घेतल्याच्या नंतर इथे येतात. इथं आल्यावरती थोडं लक्ष इकडे जातं. इकडे लक्ष गेल्यावरती काय दिसतं? आता स्पष्टपणे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला मूर्ती कशाची हे सुद्धा ओळखून येणार का नाही येते. हार घातलाय, हार अशा प्रकारे घातला गेलाय की मूर्तीचा चेहरा सुद्धा त्यात झाकून गेलेला आहे. इथं आल्यावरती लोकांना वाटतं बाबा गणपतीचं मंदिर आहे, कोण पाया पडतं, कोण पाया सुद्धा पडत नाही. कारण इथं कोणासाठी आलोय? इथं आलोय मालुसरेंसाठी. देवाच्या पाया रोज पडतो. आता तुम्ही जर नीट लक्ष दिलं समोर ही प्रतिमा समाधी आहे. असा पुतळा तुम्ही आपल्या चौकांमध्ये सुद्धा बघितला असेल आणि असा पुतळा तुम्ही घरी सुद्धा बसवू शकता. ह्याला प्रतिमा समाधी म्हणतात. 4 फेब्रुवारी सन 1670 साली आपला वीर योद्धा, आपला मावळा हात तुटला, अंगावरती म्हणता येणार नाही इतक्या आतपर्यंत खोल गेले असे वार झाले आणि त्याच रक्ताच्या थारोळ्यात आपला वीर योद्धा या ठिकाणी धारातीर्थ कोसळला. 4 फेब्रुवारी सन 1670 साली इथे वीरमरण प्राप्त झालं. याच्या 2 वर्षांनंतर 4 फेब्रुवारी सन 1672 साली तानाजीराव मालुसरे यांच्या या देह समाधीची स्थापना स्वतः महाराजांच्या हस्ते करण्यात आली. ही खरी समाधी आहे. त्याला दुःखद परिसर म्हटलं जातं. तुम्हाला सांगतो, किंमत आहे ना मालुसरेंची, ती फक्त त्या मुलींना कळली, आत्ताच्या लोकांना काहीच माहित नाही. खालनं 1 लिटरची पाण्याची बाटली आणतात, इथं आल्यावर पाणी संपतं तर ती 100 ग्रॅम पण राहत नसेल. 1 लिटर आणता येतं पण 100 ग्रॅम इथनं घेऊन जाता येत नाही, अशी परिस्थिती आहे आजची. त्या मुलींना मालुसरेंची परिस्थिती समजली. त्यांची मूर्ती इथं का आहे हे सुद्धा सांगतो. याला दुःखद परिसर का म्हटलं जातं हे सुद्धा लक्ष देऊन ऐका. तानाजी मालुसरेंना मुलींवरचे अत्याचार वगैरे ऐकताच आनंदाचा क्षण सोडला, मुलाचं लग्न सोडलं, गड कोंढाणा जिंकावयास निघाले आणि गड कोंढाणा ताब्यात घेतल्याच्या नंतर मालुसरेंचे या ठिकाणी प्राण गेले. महाराज या गडावरती आले. गडावर आल्याच्या नंतर मुलींना काय शब्द दिला महाराजांनी, जसं तुम्हाला शत्रूच्या तोंडातनं आम्ही काढलंय, वाचवलंय, तसंच आम्ही तुम्हाला इथून राजस्थानला सुखरूप पोहोचवणार आहे. मुली काय म्हटल्या, महाराज आम्हाला एका गोष्टीचं उत्तर द्या, त्यानंतर ना आम्ही जायला तयार होऊ. काय काय विचारलं त्यांनी महाराजांना, आमचा भाऊ आनंदाचा क्षण सोडून, मुलाचं लग्न सोडून आम्हाला सोडवण्याकरिता आज तो इथं आलाय आणि आम्ही त्याला सोडून इथनं कसं जायचं. त्या मुलींनी कधी घरच्यांचा आवाज ऐकला नाही, ना चेहरा पाहिला नाही, ना त्या तानाजी मालुसरेंना ओळखत होत्या. त्या मुली काय म्हटल्या, आम्ही आमच्या भावाला इथं सोडून जाऊ शकत नाही. त्यांनी या ठिकाणी विष पेलं, त्यांनी या ठिकाणी आपले प्राण सोडले, म्हणून ती त्यांची समाधी आहे. इतिहासामध्ये त्यांची नोंद राहावी म्हणून समाधी बनवलेली नाही. त्यांना किंमत होती की आपल्यासाठी यांनी काय केलंय आणि फक्त त्यांच्यासाठी केलंय म्हणून आपण विचार केला, मालुसरेंनी स्वराज्यासाठी प्राण सोडलेत आणि आपण ज्या भागामध्ये परिसरामध्ये मोकळ्यापणाने फिरतोय ह्याचं कारण आहे यांचं सांडलेलं रक्त आणि या गोष्टीची आपल्याला काहीच जाणीव नाहीये. तुम्हाला सांगतो, मुलींनी प्राण सोडले. प्राण सोडल्याच्या नंतर ना मुलींची मूर्ती सुद्धा 1672 सालीची महाराजांच्या हस्ते बसवण्यात आली. आता हा झाला दुःखद परिसर. आनंदाचा क्षण जो होता, मालुसरेंच्या मुलाचं लग्न होतं. लग्न अक्षदारूपी तानाजीराव मालुसरे राजगडावर पोहोचले. महाराज काय म्हणतात, आम्ही स्वतः निघतो गड कोंढाण्याच्या स्वारीवर. तानाजीराव मालुसरे महाराजांच्या समोर गेले, मुजरा मुजरा महाराज मुजरा, रायबाचं लग्न, रायबाच्या लग्नामध्ये नक्की यायचं. महाराज काय म्हणतात, मालुसरे मुलाचं लग्न तुम्ही थाटामाठाने लावून द्या, आम्ही गड कोंढाण्याच्या स्वारीवर जाऊन येतो आशीर्वादाकरिता. मालुसरे म्हणतात, तुम्ही गड कोंढाण्याच्या स्वारीवर जाणार, आम्ही आमच्या मुलाच्या लग्नात वरबाप शोभले जात नाही. आधी लग्न होईल त्या कोंढाण्याचं, मग होईल ते माझ्या रायबाचं. निवडक 500 सैन्य घेतले आणि गड कोंढाण्याकडे चाल केली. गड कोंढाण्याकडे चाल केलेली असताना लक्ष देऊन ऐका, गडावर 1800 सैन्य होतं.
गड दुसरी ताकद, गड स्वतःमध्ये बळकट होता. तिसरी ताकद, उदयभान राठोड स्वतःच्या अंगामध्ये हत्तीची ताकद घेऊन फिरत होता, त्याला 1800 सैन्याची गरज नव्हती. अशा गोष्टी असताना तीन तीन ताकदी आपल्या समोर असताना आपण जर एका ताकदीचा विचार केला, ती म्हणजे कोणती? गडावर 1800 सैन्य, आपल्याला एका दिवसात किल्ला घ्यायचा आहे, म्हणजे 1800च्या डबल टिबल सैन्य आपल्याला इथून घेऊन निघावं लागणार आहे. तरी सुद्धा मालुसरेंनी 500 सैन्य घेतलं, कारण मराठ्यांचा जुना इतिहास काय सांगतो, मराठ्यांनी कधीही जास्त सैन्य नेऊन कमी सैन्य मारलं नाही, कमी घेऊन गेले, जास्त सैन्य मारून परत आले. त्यासाठी जे डोकं वापरलं त्याला गनिमी कावा असं म्हटलं जातं. मग आता गडावर हल्ला करायचा आहे, 500 सैन्यामध्ये गड जिंकायचा आहे, मग त्यासाठी गनिमी कावा करणं गरजेचं होतं. तर आता तुम्ही पिक्चर पाहिले असतील, तुम्ही माहिती ऐकली असेल, पण तुम्हाला काय दाखवलं गेलं आजपर्यंत? आजपर्यंत हेच दाखवलं, राजगडावरनं निघाले, गड कोंढाण्याकडे चाल केली, गड कोंढाण्यावर पोहोचले आणि गड कोंढाणा ताब्यात घेतला. तुम्हाला कधी हे सैन्य दाखवलंय कोणी, जे डोंगर दऱ्यांमधनं, कड्या कपाऱ्यांमधनं, करवंदीच्या जाळ्यांमधनं काटे टोचेपर्यंत गडापर्यंत पोहोचलं, हे सैन्य कोणी दाखवलंय का? आपला इतिहास असा नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी पहिली ही तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला कोणती पुस्तकं वाचून किंवा असा पुस्तकांमधला अभ्यास करून किंवा आजोबा पंजोबांनी शिकवलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगत नाहीये. हाच इतिहास आहे, आपलाच इतिहास आहे. अर्धा निम्मा तुम्हाला माहिती आहे, जो माहित नाही ते मी स्वतःहून सांगतोय, त्याच्याकडे लक्ष द्या. तुमचा एक 5-10 मिनिटं वेळ घेणार आहे, त्यानंतर आता एक 5 मिनिटाची माहिती, एक पोवाडा होईल शेवट, त्यानंतर ना तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला सांगतो, गडाची माहिती घ्यायची, पण आता गडाची माहिती घ्यायची म्हटल्यावरती गडावरच्या सैन्याला आपण खाली आणू शकत नाही, सैन्याला आपण खाली आणू शकत नाही आणि उदयभानाकडे जाऊन आपल्याला माहिती मिळणार नाही. मग गडाची माहिती घ्यायची कशी? 10-12 सैन्य होतं, काय म्हटलं, मालुसरे तुम्हाला मेटावरती गडाची माहिती मिळू शकते. त्याच्यात अजून 10-12 जण काय म्हणतात, मालुसरे तुम्ही मेटावरच्या लोकांना गुडघ्यावर बसवलं, त्यांच्या माना उडवल्या, त्यांचे तुकडे तुकडे जरी केले तरी ती लोक गडाबद्दल एकही शब्द सांगणार नाहीत. आता मेट कुठं होतं, मेटावरची माणसं कोण होती, हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. आता ही गोष्ट तुम्ही प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणावरून आलाय, असं आहे का की एकाच गावातून सगळे आलाय? प्रत्येकाच्या बाजूला एक वेगळा गड आहे ना, प्रत्येकाच्या बाजूला आहे. तुम्ही एवढी जरी इथं थांबलेले आहात, एकाने जरी मला इथे येऊन मेटाबद्दल काय माहिती सांगितली, मला वाटेल की मी सोडून बाकीच्यांना सुद्धा इतिहासाची जाणीव आहे. का मेटाची माहिती नाहीये तुमच्याकडे? सांगू शकता का कोण? जी गोष्ट तुमच्या समोर कधी आलीच नाही, कधी तुम्हाला कोणी सांगितलीच नाही, ही गोष्ट तुम्ही समोरच्याला कशी सांगू शकता?
आपला जो गड आहे, आपल्या गडालाच मेट आहे असं काही नाहीये. जलदुर्ग सोडले तर प्रत्येक गडाला मेट होतं. आता हे मेट मुळात काय आहे, कुठं होतं, काय होतं हे ऐका, मग त्यानंतर तुम्हाला समजा. आता एक साधी सोपी गोष्ट, चालता बोलता जर एखादी व्यक्ती म्हटली मी शहरात राहतो, मी गावात राहतो, नाव गाव पत्ता काही सांगितलं नाही, गावातला असेल आजूबाजूचा, शहरातला तर पुण्यातला असेल. एखादी व्यक्ती जर तुम्हाला म्हटली की बाबा मी मेटावर राहतो, आता तुम्हाला मेट माहिती आहे का काय आहे? आणि मेटाचा गडाच्या इतिहासाशी संबंध आहे पूर्णपणे. ही गोष्ट तुमच्या नजरेत अजून आणून कोणी दिली नाही. आपल्या गडाला पूर्णपणे.